स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. दोन्ही नेत्यांमध्ये सुमारे 35 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिली आहे. G7 परिषदेदरम्यान पंतप्रधान मोदी आणि ट्रम्प यांची भेट नियोजित होती, मात्र ट्रम्प अचानक अमेरिकेला परतल्यानं ही चर्चा दूरध्वनीवरून झाल्याचं परराष्ट्र सचिवांनी सांगितलं. या चर्चेदरम्यान पंतप्रधान मोदी यांनी ट्रम्प यांना पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा आणि ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर दहशतवादाविरोधातल्या भारताच्या दृढ वचनबद्धतेची आणि ठाम भूमिकेची माहिती दिली. उभय नेत्यांमध्ये ऑपरेशन सिंदूर संदर्भात व्यापाराशी संबंधित कोणत्याही विषयावर चर्चा झाली नाही, असं मिस्री यांनी स्पष्ट केलं. द्विपक्षीय वादात भारतानं कधीही तृतीय पक्षाच्या मध्यस्थीचा स्वीकार केलेला नाही आणि भविष्यातही अशा प्रकारची मध्यस्थी होण्याची शक्यता नाही, असं मोदी यांनी ट्रम्प यांना स्पष्टपणे सांगितल्याची माहिती परराष्ट्र सचिवांनी दिली.
प्रधानमंत्री मोदी ने राष्ट्रपति ट्रंप को स्पष्ट रूप से कहा कि इस पूरे घटनाक्रम के दौरान कभी भी किसी भी स्तर पर भारत अमेरिका ट्रेड डील या अमेरिका द्वारा भारत और पाकिस्तान के बीच मध्यस्थता जैसे विषयों पर बात नहीं हुई थी। सैन्य कार्रवाई रोकने की बात सीधे भारत और पाकिस्तान के बीच दोनों सेनाओं की एग्जिस्टिंग चैनल्स के माध्यम से हुई थी और पाकिस्तान के ही आग्रह पर हुई थी। प्रधानमंत्री मोदी ने जोर देकर कहा कि भारत ने न तो कभी मध्यस्थता स्वीकार की थी, न करता है और न ही कभी करेगा। इस विषय पर भारत में पूर्ण रूप से राजनैतिक एकमत है। राष्ट्रपति ट्रंप ने प्रधानमंत्री द्वारा विस्तार में बताई गई बातों को समझा और आतंकवाद के खिलाफ भारत की लड़ाई के प्रति समर्थन व्यक्त किया।
भारत आता दहशतवादी हल्ल्यांना केवळ छुपं युद्ध म्हणून नव्हे, तर सार्वभौमत्वावर थेट हल्ला मानतो आणि भारत दहशतवादाला त्याच ताकदीनं आणि दृढ निश्चयानं प्रत्युत्तर देईल, यावर पंतप्रधानांनी या चर्चेत भर दिला. इस्रायल आणि इराणमध्ये सुरू असलेला संघर्ष थांबवून या प्रदेशात शांतता प्रस्थापित व्हावी, या मुद्द्यावर देखील उभय नेत्यांमध्ये सहमती झाली. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी त्यांच्या अमेरिका दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदी यांना वैयक्तिक भेटीसाठी आमंत्रित केलं होतं. मात्र पूर्वनियोजित कामांमुळे पंतप्रधान हे आमंत्रण स्वीकारू शकले नाहीत. दोन्ही नेत्यांनी नजीकच्या भविष्यात भेटण्यासाठी सहमती दर्शवली. आगामी काळात भारतात होणाऱ्या क्वाड परिषदेचं पंतप्रधान मोदी यांनी दिलेलं आमंत्रण ट्रम्प यांनी स्वीकारल्याचं मिस्री यांनी सांगितलं.